शुभ मंगल चरणी गण नाचला, शुभ मंगल चरणी गण नाचला. गणपती नाचून गेल्या पाठी, शेंदूर ठेविला कोणासाठी? पट्टे बापूराव कवीची घाटी, हाटी मराठी बोले घाटी. खबर आणली शंभर नंबरी, वरवर वरवर भरभर भरभर शाहूनगरची कोल्हापूरची, थेट पंचगंगेला रस्ता पोचला. शुभ मंगल चरणी गण नाचला. वाश्या उघड खानाचा भांडारा लावणी कपाळाला, थाप मार डिंबाड्या तुझ्या गजा ढोलाला. अन सुंबरान मांडल राम विजय ग्रंथाला, सभ्यतेच्या द्यायला आणि चाळीस या पानाला. हा वशिष्ठ ऋषींचा श्रीरामाचा उपदेश, वेदांत भाग निरूपण आणि झालं त्याचं वहेडिंग. श्रीराम विश्वामित्रास म्हणाले आपण मला राक्षसा बरोबर युद्धास नेताय खरे, पण मी कोण आहे हे मला मुळीच समजत नाही तर मग राक्षस कसे मारावे? या देहाला आत्मज्ञान झाले नाही त्याशिवाय. सर्व साधने खोटी आहेत देवावर, आत्मशब्दाला आणि गेलं पान संपून. रामा गाण्यासाठी अध्याय रामविजय मधला सव्वा पान नंबर आहे चाळीस. अध्यायाची सुरुवात आहे डाव्या हाताला.
तर वशिष्ठ ऋषींचा श्रीरामास उपदेश वेदांत भाग निरूपण सात शब्द सुटी तेवीस अक्षराचं प्रस्ताव संपलं ब्रेका तासायला.
निघण्याची तयारी झाल्यावर श्रीराम विश्वामित्रास म्हणाले, स्वल्पविराम एकेरा अवतरण चिन्ह, आपण मला राक्षसाबरोबर युद्धास नेता हे खरे स्वल्पविराम, पण मी कोण आहे हे मला मुळीच समजत नाही स्वल्पविराम, तर मग राक्षस कसे मारावे? प्रश्नचिन्ह.
तर या देहाला आत्मज्ञान झालं नाही त्याशिवाय सर्व साधने खोटे. तेव्हा आत्मचाळीस पान संपला एक्केचाळीस पानाला.
ज्ञानाचा मला बोध करा खरे मनुष्य पण द्या. नंतर बरोबर घेऊन जा, हे रामचंद्राचे भाषण ऐकतात. सर्वांना आनंद झाला तेव्हा विश्वामित्राणी वशिष्ठ गुरु सच रामास आत्मज्ञानाचा उपदेश करा म्हणून सांगितले, कारण सूर्यवंशातील प्रत्येका गुरु उपदेश देण्याचा तुमचा अधिकार आहे. पॅरेग्राफ संपला. ज्ञानाचा मला बोध करा, खरे मनुष्यपण द्या, नंतर बरोबर घेऊन जा. अवतरण चिन्ह पूर्ण.
तर ही रामचंद्राचे भाषण ऐकता सर्वांना आनंद झाला. तेव्हा विश्वामित्राने वशिष्ठ गुरु सत रामास आत्मज्ञानाचा उपदेश करा म्हणून सांगितले. कारण
सूर्यवंशातील प्रत्येकाच गुरु उपदेश देण्याचा तुमचा अधिकार आहे. पॅरेग्राफ संपलाय. दहा ओळ अडुसष्ट शब्द आणि सुट्टी दोनशे सोळा अक्षर आहे.
पुढे पर्याय सुरुवात कशी आता हसायला.
त्या विरुद्ध मला जाता येणार नाही असे बोलताच राम आणि वशिष्ठांच्या चरणावर मस्तक ठेविले. तेव्हा रामासवर उठवून वशिष्ठ म्हणाले तुम्हाला गुरु असे तयार झालाच म्हणून गुरु संप्रदायाप्रमाणे आणि प्रथम तुला उपदेश देतो असे सांगून श्रीराम त्यांनी समोर बसविले महावाक्याचा उपदेश केला वरद हस्त त्याचे डोक्यावर ठेविला. नंतर म्हणाले श्रीराम हे सर्व जग मायेचा खेळ आहे, एक ब्रह्म तेवढे सत्य आहे. ते माये गुण निराळे आहे विव, परंतु ही लोकांना गोष्ट माहित नाही.
म्हणून ते मायेच्या जाळात म्हणजे मायावर जाळात सापडून फसतात. माया जीवाला भुरळ घालून मानते नादी लावते माया खरी म्हणावी तर खरी करून खोटी वाटते खोटी म्हणावी तर मृगजळाप्रमाणे भासते या मायेच्या खेळाची. तुला एक गोष्ट सांगतो ती ऐकल्याने माया मोठ्या मोठ्या ना कशी मोहित करते हे आणि तुझ्या ध्यानी येईल इथं पॅरेग्राफ संपला. अवतरण चिन्हात त्याविरुद्ध मला जाता येणार नाही, अवतरण चिन्ह पूर्ण. असे बोलताच रामाने वशिष्ठांच्या चरणावर मस्तक ठेविले. तेव्हा रामासमोर उठून वशिष्ठ म्हणाले स्वल्पविराम एकेरी अवतरण चिन्हात. असे बोलताच रामाने वशिष्ठाच्या चरणावर मस्तक ठेवले. तेव्हा रामासमोर उठून वशिष्ठ म्हणाले स्वल्पविराम एकेरी अवतरण चिन्हात तू मला गुरु.
तू मला गुरु असे मानावे नम्रतापूर्वक तयार झाला म्हणून गुरु संप्रदायाप्रमाणे प्रथम तुला उपदेश देतो असे सांगून श्रीरामास त्याने समोर बसवले.
अवतरण चिन्ह पूर्ण आहे.
महावाक्याचा उपदेश केला. वरदास त्याच्या डोक्यावर ठेवला. नंतर म्हणाले सूर्यप्राम सिंगल अवतरण चिन्हात
श्रीरामा स्वल्पविराम हे सर्व जग मायेचा खेळ आहे. एक ब्रह्म तेवढे सत्य आहे व ते मायेहून निराळे आहे, परंतु लोकांना ही गोष्ट माहीत नाही, म्हणून ते मायेच्या जाळात म्हणजे माया जाळात सापडून फसतात.
माया जीवाला भुरळ घालून मानवाच्या नादी लावते. माया खरी म्हणावते ज्ञाने करून खोटी वाटते, खोटी म्हणावते मृगजाळाप्रमाणे भासते.
या मायेच्या खेळाची तुला एक गोष्ट सांगतो, ती ऐकल्याने माया मोठमोठ्यांना कशी मोहित करते हे तुझ्या ध्यानी येईल. पॅरेग्राफ संपला, अवतरण चिन्ह पूर्ण आहे. पंधरा ओळ एक शब्द, एकूण एकशे नऊ शब्द आणि तीनशे तीस अक्षर आहे.
पुढे सुरुवात कशी आता हसायला.
गौतम ऋषींचा गादिया बघा नावचा एक शिष्य होता पण गेल बघा संपूर्ण. आ तो सर्व शास्त्रात निपुण असून त्याने विष्णूची आराधना केली, विष्णू त्याला प्रसन्न झाले, गादीस त्याने वर मागण्यास सांगितले. तेव्हा गादी म्हणाला हे देवा देव गा देवाव, तुझी माया कशा ते मला दाखव. तेव्हा देव म्हणाले, मायेने थोरा थोराच्या बुद्धीचा भ्रंश केला आहे ब्रह्मादी देवास, तिने भुलविले आहे तू ती पाण्याचा आग्रह सोड. त्यावर गादी म्हणाला, यासाठीच मला मायचे चरित्र पाहावयाचे आहे, माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा, मात्र माझे प्राणवर कासावीस होतील मी माया जाळात भुलला जाईन तेव्हा तुम्ही मला आठवण द्या आणि तुमचे नामस्मरण करण्याबरोबर तुम्ही मला भेटा, म्हणजे मी त्या माया जाळातून मुक्त होईन. हे ऐकताच तथास्तु म्हणून श्री विष्णू गुप्त झाले. पॅराग्राफ संपला. गौतम ऋषींचा गादी या नावाचा एक शिष्य होता. पान संपलं. बेचाळीस पानाला डाव्या हाताला.
तो सर्व शास्त्र निपुण असून त्याने विष्णूची आराधना केली. विष्णू त्याला प्रसन्न झाले. गादीच्या वर मागण्यास सांगितले.
तेव्हा गादी म्हणाला, सोलपिराम एकर अवतरण चिन्हात, हे देवा दे देवा सोलपिराम, तुझी माया कशी आहे ते मला दाखव. अवतरण चिन्ह पूर्ण. तेव्हा देव म्हणाले, सोलपिराम एकर अवतरण चिन्हात,
अरे दिसते ते नाशिवंत आहे ते मायाचे स्वरूपाने मायाने थोरा थोरांच्या बुद्धीचा भ्रंश केला आहे. ब्रह्मादी देवाने भुलविले आहे.
तू ती पाण्याचा आग्रह सोड. अवतरण चिन्ह पूर्ण. यावर गादी म्हणाला, सोलपिराम एकर अवतरण चिन्हात, यासाठीच मला मायेचे चरित्र पाहावयाचे आहे, माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा, मात्र माझे प्राण कासावीस होतील सोलपिराम, मी माया जाळात भुलला जाईन सोलपिराम, तेव्हा तुम्ही मला आठवण द्या आणि तुमचे नामस्मरण करण्याबरोबर तुम्ही मला भेटा, म्हणजे मी त्या मायाजाळातून मुक्त होईन. अवतरण चिन्ह पूर्ण आहे. हे ऐकताच सिंगल अवतरण चिन्हात तथास्तु सिंगल अवतरण चिन्ह पूर्ण म्हणून श्री विष्णू गुप्त झाले.
म्हणून
पॅराग्राफ संपला. साडे चौदा ओळ, एकशे चार शब्द, शेवटी दोनशे चौऱ्याण्णव अक्षर आहे.
फुले पेरे सुरुवात कशी आता हसायला
गादी ब्राह्मण आपल्या पत्नी बघा सर्व सागरी तीरी राहून कालक्रमण करीत होता. अर्धवट पद्यात राहिलं, गायलेल्या वळी अधिक पद्यातल्या वळी. तर या ठिकाणी आतापर्यंत एकूण तीन पॅरेग्राफचं गायन झालं. तीन पॅरेग्राफच्या मिळून आपण चाळीस ओळीच गायन केले, एक्केचाळीस ओळीच
आणि त्यात पद्यातही गद्यात काही राहिलेलं नाही.
एक क्लिअर गद्य पद्य एक्केचाळीस ओळीचं झालंय. चला चला जाऊ चौंडी गावाला, जाऊन या पाहू आईल्या देवीला. चला चला जाऊ औंढी गावाला जाऊन या पाहू अहिल्या देवीला. आ dhangar बांधवांचं दैवत थोर, राजमाता अहिल्या देवी होळकर, जोडून या हात वंदू चरणाला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. आ मानकोजी शिंदे पाटील dhangar, व्यवसायात शेळ्या मेंढ्या राखणार, सुशीलाबाई शिंदे आल्या जोडीला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. आ दोन्ही कुळांचा उद्धार केला, दोन्ही कुळांचा केला उद्धार, शिंदे पाटील आणि घराणं होळकर, अहिल्याही सून होळकर घराण्याला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला. वाशी गावात अवघड खान, शाहीर महादेव करतो कवण, आज सभेमध्ये गातो मी आशा कवणाला, जाऊन या पाहू अहिल्या देवीला.